नमस्कार. आजच्या ठळक बातम्या सर्व भाविक भक्तांनी आणि सर्व सोशल मीडिया प्रेमींनी या व्हिडिओकडे लक्षपूर्वक ऐका. आणि महत्त्वपूर्ण सूचना, आम्ही वारकरी परिवारातील सर्वांच्या सहकार्याने आपल्या पंढरपूर येथील धर्मशाळेच्या बांधकामाचे बांधकाम प्रगतीपथावर सुरू आहे. पंढरपूर येथील धर्मशाळेच्या बांधकामामध्ये सहभाग नोंदवण्यासाठी नांदेड येथील झालेल्या बैठकीमध्ये खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले आहे. माझी धर्मशाळा माझे योगदान, एक वीट माझ्या कष्टाची, या उक्तीप्रमाणे ज्या सद्भक्तांना, ज्या धार्मिक भावनेच्या आणि दानशूर व्यक्तींना, ज्यांना पंढरपूर शहरामध्ये धर्मशाळेमध्ये एक रूम घ्यायची असेल, त्या एका रूमचा ताबा जो व्यक्ती सद्भक्त धर्मशाळेच्या एका रूमची किंमत संस्थेला देईल, त्या सद्भक्ताच्या नावे त्या रूमला त्यांचे नाव देण्यात येईल. त्या रूमचा ताबा त्या व्यक्तीकडे आजीवन असेल. त्या ताब्याबद्दल संस्थेकडून रीतसीर कोर्टातून करारपत्र संबंधित व्यक्तीच्या परिवारांच्या व गावाच्या नावे करून देण्यात येईल. ही रूम आपण व्यक्तिगत आपल्या परिवारांच्या किंवा आपल्या गावाच्या नावे घेऊ शकता. ही रूम संबंधित व्यक्तीच्या अनुपस्थितीमध्ये संस्थेच्या वापरात राहील.
जय श्रीराम.
नंबर दोन, आजीवन सभासद. ज्या सद्भक्तास पंढरपूर येथे गेल्यानंतर आपल्या धर्मशाळेत राहण्याची आजीवन सोय हवी असेल, त्या सद्भक्ताने धर्मशाळेच्या बांधकामासाठी संस्थेला एक लाख रुपये द्यावे. त्या सद्भक्ताच्या एका कुटुंबास आजीवन राहण्याची व्यवस्था संस्थेकडून केली जाईल. याबाबत करारपत्र संस्थेकडून संबंधित व्यक्तीला देण्यात येईल. नंबर तीन, विशेष योगदान. जे सद्भक्त आपल्या धर्मशाळेच्या बांधकामासाठी सद्भक्तापर्यंत पोहोचून देणगी जमा करीत आहेत, त्या सर्वांच्या नावे आपल्या संस्थेच्या दर्शनी ठिकाणी बोर्ड लावण्यात येतील. याचबरोबर जे सद्भक्त संस्थेला संस्थेच्या बांधकामासाठी लागणारे साहित्य दान स्वरूपात देतील, त्यांच्या नावाची नोंद सुद्धा दर्शनी ठिकाणी संस्थेकडून लावण्यात येईल. त्यासाठी सर्व सद्भक्तांनी या धार्मिक आणि गोरगरीब वारकऱ्यांच्या पंढरपूर नगरीमध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी या धर्मशाळेला ज्या सद्भक्तांनी आपल्या विशेष रूपाने विशेष प्रयत्न करून दान देणाऱ्या सद्भक्तांनी खालील नंबरवर संपर्क करावा. एक्क्याण्णव बहात्तर साठ सतरा पस्तीस, सत्त्याण्णव झिरो दोन नव्वद चौऱ्याहत्तर तेहतीस, सत्त्याण्णव तीस अठ्ठावीस पन्नास दहा या नंबरवर संपर्क करून जास्तीत जास्त दानशूर भक्तांनी आम्ही वारकरी परिवारातर्फे होत असलेल्या आणि प्रगतीपथावर असलेल्या धर्मशाळेसाठी दानरूपी देणगी देऊन सहकार्य करावे असे आव्हान, अशी विनंती आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था नांदेड महाराष्ट्राच्या वतीने करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी.